आता आला स्कूलवरून आणि स्कूलवरून आल्यानंतर आता म्हणतो मला खाली घेऊन जा गार्डनला. चल दरवाजा घे लावून बाळा, माझ्या हातात बाळ आहे. बाबू डोर लावून घ्या, हळूच लाव. आता काय आवर, चप्पल घरात नाही घालायची, किती वेळा सांगितलं.
घरात नाही घालत मी, दरवाजा लावतोय.
कडी लाव, नीट लाव कडी, कडी लाव ना, मग कोणी आल्यावर त्यांना समजतं आपण घरात नाही आहे, हो की नाही. चला लगेच यायचा. आता कुठे चाललो आपण? तोंड मागे, हँडफोल्ड कर पहिले, हँडफोल्ड कर.
मी तुला बोलत होते ना केक आणायला जाऊ आपण जाऊ.
भूक नाही लागली तुला? केक आणायला नाही चाललो आपण, गार्डनला चाललो.
मला केक खायचं वाटत.
हा आपण खाऊ नंतर.
बाबा आणून का?
हा मी बनवल घरी.
नाही बाबांना सांगा ना.
मी बनवेल ना घरी, तुला जसं आवडतो तसं बनवेल.
मला येल्लोवाला आवडतो, गोरावाला, गोरा गोरावाला, हा गोरावाला.
येलो आवडतो. ते बघ बाबा गार्डनला चल म्हणतोय, 5 मिनिटात आले जाऊन. लगेच यायचा. इथं बस ना आजी जवळ, चल. आजी आहे ना, बाबा आहे, उद्या जाणार आहे आजी बाबा गावाला, मग आहे का आजी बाबा? बसतो का? 4च्या नंतर खाली गेलो ना तर खूप गर्दी असते गार्डनला. मग त्यावेळेस मग मला दोघांकडे ॲट ए टाईम बघता येत नाही, म्हणून मग आम्ही आत्ता चाललो खाली.
कुठल्या फ्लोअरला जातात काकी?
त्या 11 फ्लोअरला.
एकदा कधी राहू
जरा लवकर लवकर.
लिफ्ट बराच वेळ नाही, आम्ही वेटच करत होतो, कोणीतरी थांबून ठेवली होती वरती.
खाऊ आणलाय तो. तो नाही खायचा, तो नाही खायचा बरं का. ते त्यांचे ते.
10, ऐक ऐक, 10 मिनिट हा, 10 मिनिटात लगेच वरती यायचं.
हो.
हां, बाळ राहणार नाही, नाही तर बाबा शिट्टी वाजवतात आहे ना बाबा? 10 मिनिटात वरती नाही आल्यावर शिट्टी वाजवता ना तुम्ही?
त्यानंतर ते ना.
चला आता शॉर्टकटनीच जाऊ. शॉर्टकटने जाण्याचं कारण की पूर्ण राऊंड मारून जायचं म्हटलं तर आमचे 10-15 मिनटं गार्डनला पोचायलाच गेले असते आणि तोपर्यंत मग परत यशस्वी रडायला लागली असती. त्याच्यामुळं मग आम्ही अशा पद्धतीने शॉर्टकट मारून 2 मिनटात गार्डनला गेलो.
हे का जोडलं?
गणपती बाप्पा येणार आहेत ना आता?
कधी?
आता येणार आहेत.
कधी?
आता सॅटरडेला. मग रोज खाली यायचं गणपती बाप्पाला. ओके.
आई, हे कोणी बांधलं?
काय ते काकांनी बांधलं त्या.
लाकूड? ते लाकडं का नाही बांधत? ते लाकडं का नाही बांधत? आ?
ते
हे बघ.
जा खेळ. तर आता आम्ही आलो गार्डनला. तर हे आहे आमच्या सोसायटीचं गार्डन. जे कोणी जुने व्हिडिओ पहिल्यापासून बघतं त्यांना माहीत आहे, पण जे कोणी आता नवीन जॉईन झालेले आहे त्यांच्यासाठी. तर इकडे आम्ही येतो संध्याकाळी. संध्याकाळी खूप पण लेट नाही येत, कारण दोघांना ॲट अ टाईम सांभाळणं पॉसिबल होत नाही.
म्हाताडा झाला.
वरती नका जाऊ, लागेल ते.
उभं राहती ना?
नाही अजून.
रात्री केलतं घेताना आले मोरांचा. काय कुठं आली? कुठं आली?
कोण आहे बाबू?
तेवढीच हसते गालातल्या गालात.
आधी खूप हसायची, आता कमी झाली जरा. आता कळायला लागले ना.
ओय ओय ओय, अडवू नको.
बस ना मम्मी,
आम्हाला पाहायचे, आम्हाला पाहायचे.
लगेच बघतो बाळ न्यायचं का म्हटलं आहे ना.
नाही म्हणतोय. हा, आज उभी त्रास आला तुझा. केस कट केले का?
याच्याची सगळे गळत होते.
काय माहिती, काही काही.
विहान खाली उतर, सावकाश उतर.
मोठ्यांचं छोट्यांचं कधी करायचं?
दादा त्याला खाली उतरव रे.
तुम्ही कधी जाणार आहे शाळेला?
आम्ही अजून आता नाही, आता भीतीच वाटायला लागली.
आता नाही. ए, ती पुढे यायचंय तिला.
तिची लई सवय झाली तिला, आता तुला पण ओळखायला लागली.
येले येले येले.
पोगी पोगी बिचाऱ्यांचं बरं आहे, सरळ झालं आपलं. हिचं मनीषाचं
हां, मुलगीच पाहिजे होत्या, मुलीच झाल्या.
बरं आहे ते.
मुलांना खाली घेऊन येण्याचा माझा असा फिक्स टायमिंग नसतो. ज्यावेळेस मला कधी विहान म्हणतो आई खाली चल, किंवा मग माझी कामं वगैरे आवरले असतात किंवा दोघं पण चिडचिड करत असतात, अशा वेळेस मी त्यांना खाली घेऊन येते. आणि खाली आणल्यानंतर प्रत्येक वेळेस नवीन नवीन मैत्रिणी भेटतात, मग मुलांना पण नवीन नवीन चेहरे बघायला मिळतात. आता विहानचं तर काही नाही, पण यशस्वी लहान आहे तर तिला छान वाटतं नवीन नवीन मैत्रिणी भेटल्यानंतर, त्या तिच्याशी बोलतात तर तिला पण मग बाहेर आल्यानंतर चार गोष्टी कळतात. म्हणून मी शक्यतो तिला थोडा वेळ का होईना रोज खाली घेऊन येते. कशी करते मग?
हे बघ. असं कोणला तर करायचं बघितलं ना, श्रावणी म्हणते मम्मी मला काही
दादा विहान कुठे गेला?
परत हा. ऐशू हाय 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 हसा जरा तर हसा हसा गालतच असते ती
आहे ना, तू पडशील ना तिथून. विहान खाली उतरवा. विहान मच्छर चावला.
बाई, असं नाही करायचं का घाण हा? कशाला तिथं जाऊ नको बोलले तर.
ची ची ची, भूक लागली, भूक लागली आता चला. भूक लागली ना, कशी करते तू? भूक लागली, भूक लागली. हा हा, चला आता. नाही, ही आधी छान राहायची, आता एवढं त्यांना लय नाटकं करते, रडती, घे म्हणते घे. आता तिला ते मग बॅग ना, त्या बॅगमध्ये टाकायला पाहिजे आणि मग घ्यायचं आणि काम करायचं आहे ना यशस्वी.
विठ्ठल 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 जय करायचं ना. विठ्ठल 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 विठ्ठल. असं वर्ष निघून जातं एकदाच इथं चालायला लागलेलं कळत.
हो, 6 महिने बघ ना किती पटकन निघून गेले.
छी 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 छी.
जशी 2.5 महिन्याची होती तशी राहते.
माझ्या भावाचे डिसेंबर मधला आहे, 8 महिने आले. रांग तो एवढा एक ठिकाणी बसत नाही, एक ठिकाणी अजिबात नाही बसत तो सारखं.
बाय कर माऊला, बाय कर, बाय बाय बाय.
मी येते.
तोंडातून बोटं काढ, बाय.
तोंडातलं बोट काढ, फटके लावा लागल, फटके फटके अशा फटके लावा लागल तुम्हाला.
भूक लागली ना आम्हाला आता. बाय. तोंडात नाही बोटं घालायची. चला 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 चला, मावशीला म्हणा चला. माऊ
पक पक ते तोंड की पूर्ण ओढून घेते लिप्स मध्ये.
कुठे माऊ? हो
मोठ्यांसारखा काय हा असा
अशी करते. हो
हे दोनच बाहेर असतात त्याचं बघा तुम्ही.
हो, करते ना, भूक लागली. नवीन नवीन नाटकं करायला शिकली है ना.
तू कर यशो, तू कर कर ना, तिथे बसून करत होती ना माझ्यावर, कर करून दाखवली मला ती.
हो ना. दादा उलटी झाली, उलटी झाली, उलटी झाली, काढा काढ, उलटी झाली. अरे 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 अरे, काढ विहान विहान.
राहू दे की चप्पल.
विहान स्टिक काढ, स्टिक काढ, बाय कर त्याला.
बाय बाय बोल.
का तुझ्या आता?
बोल.
ते खेळायचं काय कुठे सापडलं काय माहिती ते घेऊन आलं.
विहान मी चालले हा बाबू, बाळाला भूक लागली, चल लवकर, तोंडात बोटं घालायला लागली.
वरच चालू केलं का काय तिला?
हो आता केलंय काल परवापासून.
तो म्हणून
ते काय काय जण खूप हे करतात ना.
अन्नप्राशन वगैरे.
हा ते
हाऊस
हाऊस.
काय आहे?
बाळा ह्या पायात घाल. हा
सगळ्या टाईपच्या काय म्हणतात ते?
हा भूत आहे.
मेमरीज कलेक्ट करून ठेवायचं.
घरी नाही जायचं काय?
घाल लवकर चप्पल विहान लवकर.
जायचंय की, चला. चल ना बाबा.
पोरांना खाली आणायला सांगायला नाही लागत, पण वरती न्यायला ना फार असं ओरडून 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 चला म्हणायला लागतं.
मी चालले.
ते बघ ती मावशी आवाज देते, चल लवकर.
त्याला बोलताय का? मला वाटलं आम्हाला बोलताय. चला चला, जायचंय का?
तुम्ही पण जावा घरी, चला. नाही, आता मला काम आहे. हा, येणार की 5, 5:30, 6 वाजता. पोरांना घरी नेऊन परत प्रेस करून आणते खाली. लवकर या, थोड्या वेळ बसून जाऊ.
चला
हा, येताना घेऊन या.
किती आहे? चल विहान, उद्यापासून येऊ आपण खाली. आता आज आता इथे झोप होती का नाही काय माहिती.
ए शू,
हे बघ
नाही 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 नाही.
काहीतरी बघते बारीक.
पोरांचा लई बारीक नजर असतो.
थांब, कधी लावून घेतो मी.
आपल्याला जे नाही दिसत ते पोरांना दिसतं.
हो बाळा राहू दे, राहू दे, राहू दे, चल
एक ती काका झाडते ती इकडे.
राहू दे, त्यांना जायचंय आतमध्ये क्लिनिंग करायला. खाली आलं की बरं वाटतं जरा.
हो, मला ना घरी काम असू दे नसू दे, ह्या टाइमला 3 वाजेपर्यंत मस्त बसून जाते.
<laughs>
जाऊ दे, घरी गेल्यावर तर कामच करायचं आहे.
हा ते
कपडे भांडी फरशी राहिला तेवढा करून घेते घरी. कामाचं कुठल्याही टाईपच नाही, मस्त वाटतंय.
परत खाली यायचं मग.
5 वाजता यावं लागेल ना, 5:30 वाजता त्यांना घ्यायला.
दीदीला घेऊन जातो मी आता.
ते बघ मामा इकडून ये, इकडून
कुठे गेला?
दिसते का तिकडे?
चल.
चला
दीदीला नेऊ का मी?
काय बोलतात ते?
दीदीला नेऊ का?
न्या का नको?
येशू चल माझ्यासोबत, दादा जाऊ घरी.
गार्डनमधून आल्यानंतर पहिलं यशस्वीला झोपी लावलं आणि इकडं लावलाय वरण भाताचा कुकर. आता ही सगळी भांडी जी आहेत मी ती संध्याकाळी 5 वाजता ट्रॉलीमध्ये लावत असते, पण आता यशस्वी झोपली आहे आणि आता जर भांड्यांचा आवाज केला तर ती उठन, त्याच्यामुळे ते काम तर काही करू शकत नाही.
आता ती झोपली तोपर्यंत परत एकदा घर झाडून घेते. म्हणजे आता संध्याकाळचे 4 वाजलेत, खूप पण उशिरा घर झाडत नाही, कारण संध्याकाळी कसं लक्ष्मी यायचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे त्यावेळेस म्हणतात की घराला झाडू मारू नये. त्याच्यामुळं मग मी आत्ताच नाही तर रोज संध्याकाळी मी 3:30 ते 4च्या दरम्यान एकदा परत घर झाडून घेते, सकाळी आवरलेलं असलं तरी, कारण ती सवय झालेली आहे. तर आता मी घर झाडून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढचं माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. नुसतं बेडरूम झाडून होती कुठं नाही तर मॅडम उठल्या, काय ग झाली पण झोप तुझी, अशी कशी 5 मिनिटाची झोप तुझी, झोप आता उठू नको, झोप झोपा. गाई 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 ए ग गाई गोठ्यात, यशस्वीला दूध दे वाटीत, यशस्वी दूध पिली वाटीत, लवकर लवकर झोपली झोळीत. ए ग गाई गोठ्यात, यशस्वीला दूध दे वाटीत, यशस्वी दूध पेली वाटीत, लवकर लवकर झोपली झोळीत. तिला काय माहिती ह्याच गाण्याची सवय झाली आहे. हे गाणं म्हटलं नाही की झोळीत 1 मिनटं पण थांबत नाही. त्याच्यामुळं मग ती जोपर्यंत झोपत नाही ते तोपर्यंत मला कंटिन्युअस तिला आहे ना अशाच काहीतरी अंगाई वगैरे म्हणूनच झोपी लावायला लागतं. आणि मोबाईलची तर तिला अजिबात सवय लावलेली नाही आम्ही. मोबाईलचं एकसुद्धा गाणं तिला आत्तापर्यंत ऐकवलेलं नाही आहे आणि इथून पुढं पण ऐकवणार नाही. आणि विहानला पण मोबाईलची अजिबात सवय नाही आहे. विहान पण 1 मिनटंसुद्धा मोबाईल बघत नाही आणि यशस्वीला पण आता मी 1 मिनटंसुद्धा मोबाईल कधीच देणार नाही, कारण एकदा की मोबाईलची सवय लागली ना मग ती सोडवायला खूप त्रास होतो. त्याच्यामुळं अजिबात मोबाईलची सवय दोघांना पण नाही लावायची. आणि TV पण आमचा पूर्ण बंद असतो, म्हणजे मी सुद्धा TV बघत नाही मुलांसाठी, कारण की मग आपण TV बघितलं का ते पण आपल्याजवळ येऊन TV बघत बसतात आणि मग अजिबात ऐकत नाही. तरी विहान आता समोर दीदीकडं वगैरे गेल्यानंतर बघतो TV बऱ्याच वेळा. मला न्यूज वगैरे बघायची असेल तर ते मोबाईलवरच बघते मी, किंवा सिरियल वगैरे एखादी बघायची असेल ती पण मोबाईलवरतीच बघते, ते पण कानात हेडफोन वगैरे टाकून. तर हिला झोपी लावते, त्याच्यानंतर घरं वगैरे झाडून घेते आणि भाताचं कुकर लावलं आहे, आता पाणी येईल मग पाणी वगैरे भरायचं. त्याच्यानंतर विहानला परत जेवू घालायचं 7-7:30 वाजता. आणि मग नंतर विहानचे बाबा ज्यावेळेस येतात त्याच वेळेस मग बाकीचा स्वयंपाक करायला लागतो, कारण की ही आता अजिबात स्वयंपाक वगैरे करून देत नाही, सारखी रडती घे म्हणती. आणि मग काही गोष्टी अशा असतात जसं काय चपाती बनवणं, भाकरी करणं, ह्या तिला उचलून घेऊन नाही करता येत.
किंवा भाजी वगैरे बनवायची असेल, मिक्सरवरती मसाला वाटायचा असेल तर मग ते करता येत नाही. कारण हिला आता जर किचनमध्ये टाकलं ना तर ती रांगत रांगत पायाजवळ येते आणि पॅन्ट ओढती, मग ती आई मला उचलून घे उचलून घे, जोरजोरात रडती, जोरजोरात ओरडती. त्याच्यामुळं ते आल्याशिवाय मी काही जेवण बनवत नाही. आणि स्वयंपाकाला अजिबात वेळ लागत नाही, अर्ध्या तासाच्या आतमध्ये पटकन स्वयंपाक होतो जर कोणी तिला घ्यायला असेल तर. आणि तसं मग करायचं म्हटलं तर मग भरपूर वेळ पण जातो आणि काम पण होत नाही, उलटं काम वाढतं. चला आता आधी हिला झोपी लावते, नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. झोपली आता म्हटलं काम करावं तर हे मेंबर.
हे बाबा लवकर यायचं आणि त्याला कलर दिला मी बाहेर नाही करणार म्हणून.
ओके ओके ओके, आता हॉलमध्ये बसून अभ्यास करा.
हे ट्रेस करायचं पेन्सिलनी.
ओके
कसं ट्रेस करायचं दाखवतो मी तुला. हे लाईन परत ट्रेस करायचं.
ओके. आता मुलांना, हां, मुलांना आता आपण जेवढं वळण लावायचं तेवढं लावतो, पण तरी पण त्यांचा जसा स्वभाव असतो तर तसेच वागतात बऱ्याच वेळा.
आणि हे कुठल्या लाईन्स मध्ये ट्रेस करायचं या असं ट्रेस करायचं, असं ट्रेस करायचं आणि असं असं कलर करायचा.
म्हणजे मी तरी माझ्या अनुभवावरून सांगते. हो हो हां, कारण विहानला मी एवढं म्हणजे डिसिप्लिनमध्ये ठेवते, एवढा जीव लावते, एवढं प्रत्येक गोष्ट समजून सांगते, पण तरी पण लहान मुलं म्हणलं की मस्ती करतातच.
आणि हे कसं करायचं, असं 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 करायचं, डॉट काढायचं,
मग कधी कधी वाटतं का आपलं काय चुकतंय नक्की, पण मग नंतर बरेच जण म्हणतात की नाही, मुलं कशी ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार वागत असतात.
पेन्सिलने काढायचे, ते उद्या काढायचं.
आपण किती त्यांना शिस्त लावली, काही केलं तरी 24 तास तर आपल्यासोबत नसतात ते, स्कूलला वगैरे जातात, मग एकमेकांचं बघतात, तिथं बघून बाकीच्यांचं बघून पण मग घरी येऊन तसंच वागतात. मग आता काय माहिती, करताना तर मी प्रयत्न करते 100% देण्याचा, 100% त्यांना व्यवस्थित सगळ्या गोष्टी शिकवण्याचा, पण आता पुढं जाऊन ते कसं वागतील काय ते त्यांच्या स्वभावावरतीच ठरेल.
1 4
बाबू तू मस्ती नाही करत ना?
5
बाबू मस्ती करणार तू?
4 9.
फक्त नाही म्हणायचं आणि करायची ना. मुलं जेवायला लागतात ना तेव्हापासून मी कधीच विहानला असं हाताने भरवलेलं नाही आहे. त्याचं तोच हाताने खातो, बाकीच्या सगळ्या गोष्टी पण त्याचं तोच करतो, पण मस्तीच्या बाबतीत तो कोणालाच ऐकणार नाही, एवढी मस्ती करतो. आहे की नाही बाबड्या? मस्ती कोण करतं पिल्लू? कोण करतं मस्ती?
इथं अभ्यास दिला आणि इथं आणि इथं पेन्सिलने इथं काढायचं या बॉक्समध्ये.
ओके, तू कर अभ्यास, मी जाते आता घर वगैरे झाडून घेते, बेडशीट वगैरे टाकते परत एकदा.
नंबर 1, नंबर 2, नंबर 3.
सकाळी जरी सगळं आवरलेलं असलं तरी लहान मुलं घरात असले की परत पसारा करतात, त्याच्यामुळं मी 2 टाईम घर वगैरे हे करतेच. आणि रात्री जेवल्यानंतर पण एकदा फरशी पुसते. मग होतो थोडासा त्रास, कंटाळा येतो, पण स्वच्छता ठेवली की मुलांचं पण आरोग्य चांगलं राहतं.
1
त्याच्यामुळं चला आता मी बाकीची कामं करून घेते. जमलं तर पुढचा ब्लॉग शूट करते, नाही तर मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये बाकीच्या गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत.
3 काढायचं.
खेळायला
नाही, मला अजून बॅग भरायची आणि उद्या सकाळी घाई घाईच करायला पडेल.
बघ दादा काय करतोय. दादा काय करतोय? दादा बाबा आल्यावर देते बनवून इकडे. दादाला तर पेढेच खायचेत. पेढे म्हणजे काय माहिती का, मी बेसनाचे लाडू बनवते मस्त तुपात, असं बेसन छान भाजायचं. काय आहे बाळा, तूप नको खाऊ. माव काय करते बाबू?
काय नाही ते माझ्या बाहेरच
तूप नको खाऊ, तसंच पोटात दुखल.
तुम्हाला पेढं कुठं लागतं तर मीच करते.
यशस्वीची दीदी आली. आता दीदी आल्यानंतर रोज एक नवीन नवीन ड्रेस घेऊन येते, शूज वगैरे घेऊन येते आणि बोलते तिचा आवरा काकी. तिथे आहे ना टोपलीमध्ये, कॅपमध्ये तिच्या त्या. दीदीने काय काय घेऊन आली? हेअर बँड, शूज, कपडे. दीदीला लय आवडतं तिला मेकअप वगैरे करून बघायला. रोज येते आणि रोज मला ड्रेस काढून ठेवते आणि म्हणते हा ड्रेस घाला काकी. पण थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे मग
सगळ्या बुक्स मधले या कॉम्पिटिशन करायचं.
यशस्वीचा आवरायचा आता. कोण आहे? बाय कर, बाय कर, बाय बाय, बाय कर, बाय बाय कर, बाय बाय बाय. यशस्वी बाय कर, बाय कर, बाय कर, बाय करा, बाय बाय कर, बाय कर, बाय. हात बघा बरं का, कर ना बाय, कर ना, bye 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 bye, tata tata कर तू, bye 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 कर, बाय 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 बाय. मेकअप कोणी केला तुझा? माऊ दीदीनी. माऊ दीदीनी मेकअप केला यशस्वीचा. हा, तरी पावडर नाही लावली आम्ही. हा, माऊ दीदीनी कपडे घातले यशस्वीला. बाय करा, बाय करा, बाय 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 कर ना यशस्वी, बाय कर, bye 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 bye.
Number 1, number 2, Number 1, number 2.
नंबर 1.
नकुल्या बाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, एक टिकुली उडाली, गंगेला जाऊन मिळाली, गंगेला आला लोंढा, भिजला माझा गोंडा. नकुल्या बाई नकुल्या.
दुसरे.
ओ बाई.
दुसरा मुस्लिम. कुठे?
तिला वाटतंय आईने मला घ्यावं, मग तिला यायचं आपल्याकडे आहे का?